गेल्या काही दिवसांपासून तापमानात सातत्यानं वाढ होत असताना आता अवकाळी पावसानं हजेरी लावायला सुरुवात केली आहे. या अनपेक्षित पावसामुळे राज्यातील अनेक भागातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पहा, विशेषतः नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील भरवीर भागात आज दुपारी जोरदार गारपीट झाली आहे. गारांचा मारा इतका तीव्र होता की लिंबाच्या आकाराच्या गारा शेतात पडल्याचा दृश्यामधून स्पष्टपणे दिसून येत आहे. गाराचा थर संपूर्ण शेतात साचलेला असून गारपीट किती प्रचंड प्रमाणावर झाली आहे याचा अंदाज येतो. या गारपिटीमुळे मोसंबी, आंबा आणि इतर फळबागांसह उभ्या शेती पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. याशिवाय वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी गोठ्याची पत्र उडाली असून काही गोट्यांचे सांगाडेही उद्ध्वस्त झाले आहेत. परिणामी शेतकऱ्यांना केवळ पीक नुकसानच नव्हे तर पायाभूत संरचनेचंही आर्थिक नुकसान सहन करावं लागत आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्तांना मदत जाहीर करण्याची मागणी केली आहे. हवामानातील अशा अनपेक्षित बदलामुळे शेतकऱ्यांची संकटं अधिकच वाढली असून शासनानं वेळ न दवडता योग्य ती मदत आणि निर्णय घ्यावे अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.